नमस्कार. आता आपण करमाळा तालुक्यातील किंवा करमाळा शहरातील उपजिल्हा रुग्णालय करमाळा या ठिकाणी आहोत. या करमाळा तालुक्यातील राजुरी या गावामध्ये रात्री 9:30 वाजता एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये एका व्यक्तीचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. या संदर्भातच हे आपण तुम्हाला ही माहिती देतो आहे की निधन झालेल्या व्यक्तीचं नाव आहे किसन तुकाराम पवार, राहणार केतूर नंबर 2. त्या व्यक्तीचं वय आहे 44 वर्ष आणि हा जो अपघात झालेला आहे हा रात्री 9:30 वाजता झालेला आहे. मित्रांनो, यामध्ये त्या गाडीचा जो नंबर आहे तो MH 45 AF 9661. तर सदरची जी गाडी आहे ही राशीन येथून सामान घेऊन केतूर 2 येथे चालली होती. किसन तुकाराम पवार हे जे व्यक्ती होते हे सुद्धा केतूर 2 येथे चालले होते. त्यातल्या त्यात विशेष म्हणजे जे संबंधित जी मयत व्यक्ती आहे ही कोर्टी येथे ज्यावेळेस आली होती त्यावेळेस सुद्धा याच गाडीने प्रवास करून कोर्टी इकडे आली होती राजू. त्यानंतर सुद्धा याच गाडीने ती व्यक्ती कोर्टी येथून परत केतूर 2 येथे जात असताना राजुरी येथे जी संबंधित जी छोटा हत्ती नावाची जी गाडी आहे ही गाडी ज्यावेळेस चढायला लागली त्यावेळेस ती चढ न चढल्या गेल्यामुळे ती गाडी रिवर्स परत आल्यामुळे आली आणि त्या गाडीमध्ये जे सामान होतं ते किसन तुकाराम पवार यांच्या अंगावर पडलं आणि त्यामध्ये त्यांचं निधन, दुःखद निधन झाल्याचं या ठिकाणी आता आपल्याला सदरची माहिती मिळते. तर यामध्ये जर आपण पाहिलं तर कोर्टी येथून केतूर 2 येथे जी चाललेली जी गाडी होती, जी ज्याला छोटा हत्ती म्हटलं जातं, तर टाटा छोटा हत्ती जे म्हटलं जातं त्यामध्ये त्या गाडीमध्ये जे सामान होतं ते कडाप्पा होतं, स्टाईल परशी होती, लोखंडी अँगल होतं. आणि ज्यावेळेस जी सदरची जी गाडी आहे ही चढावरनं महागारी आली, रिवर्स आली, चढला नाही गेला, त्यावेळेस जे गाडीमध्ये जे सामान होतं ते संबंधित जे व्यक्ती होते, मयत व्यक्ती होते पवार यांच्या अंगावर पडलं आणि ते अंगावर पडल्यामुळे त्यांचं त्या ठिकाणी दुःखद निधन झालेलं आहे. ह्या घटनेची माहिती गावकऱ्यांना किंवा इतरांना जी माहिती पडली त्यावेळेस संबंधित गावकरी असतील किंवा जे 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 नागरिक असतील ते त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तेथील जी फरशी होती ते किंवा जे सामान होतं ते बाजूला काढून जे तुकाराम पवार आहेत यांना 108ला कॉल करून त्यानंतर 108च्या ॲम्ब्युलन्सने करमाळा उपजिल्हा रुग्णालयात या ठिकाणी आणलं गेलं. हे या ठिकाणी 12:30 वाजता तुकाराम पवार यांना आणण्यात आलं. त्यावेळेस या ठिकाणी तपासणी अंती ते मयत झालेले आहेत अशा प्रकारे इथं सांगण्यात आलं. म्हणजेच या ठिकाणी फक्त आता एक ध्यानात घेण्यासारखी गोष्ट अशी आहे की आपण ज्या वेळेस कोणतंही वाहन असेल, ते वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्तीचं अतिरिक्त जे ओझं असेल किंवा जे काय असेल ते आपण भरलं तर अपघात हे होतात. परंतु आम्ही असंही म्हणत नाही की त्या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा जास्त असेल. त्यातही काही गोष्टी अशाही विचारात घेण्यासारख्या आहेत की जे रस्ते आहेत किंवा राजुरीकडे जाणारे जे रस्ते आहेत त्यामध्ये खड्डे हे मोठ्या प्रमाणात आहेत. त्यामध्ये माणसाला सुद्धा चालण्याइतपत सुद्धा ते रस्ते लायकीचे राहिलेले नाहीत. त्यामुळे सुद्धा अशा प्रकारचे जे अपघात होत आहेत यासाठी कुठेतरी प्रशासन किंवा ते रस्तेसुद्धा जबाबदार आहेत. त्यामुळे हे जे रस्ते आहेत हे आता आणखी किती जणांचा बळी घेणार त्या आणि प्रशासन कधी जागा होणार हे सुद्धा पाहणं गरजेचं असेल.